मंडळी, 1 किलोच्या प्रमाणात भरपूर लेअर्स असणारा रसरशीत खाजा या ठिकाणी तयार झालेला आहे. एक खाजा तोडून दाखवते बघा, आतूनही पाक मुरला गेलेला आहे आणि अगदी खुसखुशीत या ठिकाणी खाजा तयार आहे. भरपूर लेअर्स असणारा असा रसरशीत खाजा गौरी गणपती सणाला तुम्ही नक्की ट्राय करून बघा. चला तर मग पाहूया हा खाजा कसा तयार करायचा. खाजा तयार करण्यासाठी या ठिकाणी ना 1 किलो मैदा घेतलेला आहे. आता ग्लासच्या प्रमाणात म्हणाल तर बरोबर 3.5 ग्लास या ठिकाणी मैदा भरलेला आहे. त्यासाठी 0.75 ग्लास या ठिकाणी आपल्याला कडकडीत तुपाचे मोहन लागणार आहे. आता हे तूप आपण पिठामध्ये ना मिक्स करून घेणार. दोन्ही हाताने तूप पिठामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. पीठ मिक्स केल्यानंतर अशा पद्धतीने मुटका तयार करून घ्यायचा, म्हणजे तूप पिठामध्ये चांगलं मिक्स झाले समजावे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आहे. पाणी घालून आपल्याला ना कणकेचा गोळा मळून घ्यायचा आहे. आता पाणी या ठिकाणी ना बरोबर मी 1.25 ग्लास वापरलेला आहे. अगदी घटसरही नाही किंवा अगदी पातळही नाही, चपातीपेक्षा थोडीशी घटसर कणिक या ठिकाणी मळून घ्यायची आहे. कणकेला 15 मिनटं रेस्ट करायला ठेवणार आहोत. पाक तयार करून घेऊया. 1 किलो साखर घेतलेली आहे. यामध्ये 1.5 ग्लास पाणी घालायचं आहे आणि पाक तयार करताना शक्यतो करून तुम्ही ना पसरट भांडं घ्या, जेणेकरून खाजा आपण ज्यावेळी घालतो त्यावेळी छानपैकी मुरला जाईल. आता साखर विरघळून घेणार आहोत. आता साखर विरघळली की यामध्ये वेलची पूड घालून घ्यायची आहे. 1 तारीपेक्षा जास्त पाक या ठिकाणी शिजवून घ्यायचा आहे. आता बघा छानपैकी पाक या ठिकाणी शिजतोय, तोपर्यंत या ठिकाणी कणिक ही 15 मिनटं चांगली मुरली गेलेली आहे. आता चपातीपेक्षा थोडासा मोठा उंडा या ठिकाणी घ्यायचे आहेत. सर्व उंडे तयार करून घ्यायचे आणि या ठिकाणी ना तुम्ही मोठ्या पाटावरतीच खाज्याचा लाटी लाटून घ्यायची आहे. अगदी पातळ लाटी या ठिकाणी लाटायची आहे. अशा पद्धतीने सर्व लाटी या ठिकाणी मी लाटून घेते. तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतोय बघा, इतपत पातळ लाटी या ठिकाणी लाटून घ्यायची आहे. पाक ही या ठिकाणी बघा तयार झालेला आहे. असे ड्रॉप्स हळूहळू पडले पाहिजेत, म्हणजे 1 तारीपेक्षा जास्त पाक आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आणि यामध्ये पाक शिजल्यानंतर थोडासा लिंबू पिळून घ्यायचा आहे, जेणेकरून खाज्यावरती साखर जमा होणार नाही, यासाठी लिंबू पिळून घ्यायचा आहे. म्हणजे तुम्हाला 2 तारी किंवा 1 तारीपेक्षा जास्त पाक या ठिकाणी शिजवून घ्यायचा आहे. आता हा पाक आपण थंड करायला ठेवणार आहोत. आपला पाक तयार झालेला आहे. तिन्ही लाटी या ठिकाणी लाटून घेतल्या. आता शेवटची लाटी या ठिकाणी बघा अगदी पातळ लाटून घेतलेली आहे. आता यावरती ना तूप आपल्याला लावून घ्यायचं आहे. तूप लावून घेतल्यानंतर थोडंसं पीठही भुरभुरायचं आहे. आता दुसरी लाटी घालायची, त्यावरती थोडंसं तूप लावायचं, परत पीठ भुरभुरायचं, तिसरी लाटी घालायची, परत तूप लावायचं आणि परत आपल्याला पीठ भुरभुरून घ्यायचं आहे.
रोल तयार करताना कडेने आपल्याला अशा पद्धतीने ना पूर्ण 3 लेयर्स घेऊन चिटकवून घ्यायचे आहेत. अगदी हलक्याशा हाताने या ठिकाणी चिटकून घ्यायचे आहेत. बघा मी व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने तुम्ही या ठिकाणी रोल तयार करून घ्यायचा आहे. हलक्याशा हाताने बोटाच्या सहाय्याने या ठिकाणी रोल तयार करून घ्यायचा आहे. रोल तयार करून घेतल्यानंतर कडेचा जो भाग राहतो ना आणि वरती थोडंसं पाणी लावून चिटकून घ्यायचं आहे, जेणेकरून पदर तेलामध्ये ज्यावेळी आपण खाजा टाकेल सुटणार नाही. अशा पद्धतीने परत बोटाच्या सहाय्याने आपल्याला दाबून घ्यायचं आहे. खाजा कट करून घेऊया. 2-2 इंचाच्या अंतरावरती आपल्याला खाजा कट करून घ्यायचा आहे. बघा व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने खाजा कट करून घ्यायचा आहे. खाजा या ठिकाणी बघा तयार झालेले आहेत. आता लाटणं 1 ते 2 वेळी थोडे हलक्याशा हाताने लाटून घ्यायचे आहेत. जास्त दाबून लाटायचे नाही, हलक्याशा हाताने लाटून घ्यायचे आहेत. आता या ठिकाणी खाजा तुम्हाला दाखवते, भरपूर लेयर्स आत्ताच या खाज्याला सुटलेले आहेत. अशा पद्धतीने सर्व खाजे मी 1 ते 2 वेळा लाटून घेते. तेल या ठिकाणी ना गरम करायचं नाही, जास्तीचं गरम करायचं नाही. अगदी हलकंसं तेल गरम झाले की त्यामध्ये ना आपण खाजा सोडणार आहोत. बघा व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने तेल आपलं गरम हवं. जास्त कडकडीत या ठिकाणी तेल गरम करायचं नाही, नाहीतर काय होतं की वरून खाजा सोनेरी कलरचा बनेल पण आतून कच्चा लागतो. यासाठी थोडंसं तेल गरम झाले की यामध्ये खाजा आपण तळायला सोडणार आहोत. जर जास्तीचं तेल तुम्हाला गरम वाटत असेल तर गॅस बंद करा आणि परत तुम्ही खाजा घालून गॅस चालू ठेवू शकता. मंद आचेवरच आपल्याला खाजा तळून घ्यायचा आहे. बघा या ठिकाणी जसजसा खाजा ना आतून तळला जाईल ना वर फुलून असा वरती येतो. आता सर्व खाजा वरती आल्यानंतरच आपल्याला पलटी मारून घ्यायचा आहे. खाजा तळण्यासाठी ना भरपूर वेळ लागतो, त्यामुळे मंद आचेवर हळूहळूच आपल्याला खाजा तळून घ्यायचा आहे. बघा लेयर्स किती आलेले आहेत खाज्याला. आता सोनेरी कलरवरती आपण खाजाना तळून घेणार आहोत. बघा अशा पद्धतीने सोनेरी कलरवरती आपल्याला खाजा तळून घ्यायचा आहे. जवळजवळ 15 ते 20 मिनटं लागले खाजा तळण्यासाठी. लगेच तळ्या तळ्या खाजाना आपल्याला पाकामध्ये घालून घ्यायचा आहे. छानपैकी पसरट भांड्यामध्येच तुम्ही पाक तयार करताना करा. आता तळलेला सर्व खाजा पाकामध्ये घालून घेऊया आणि 5 ते 7 मिनटं हा खाजा पाकामध्ये ठेवायचा आहे. नंतर लगेच आपण खाजा एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत.
दुसरी बॅच तळताना जर तेल भरपूर गरम झालं असेल तर गॅस बंद करायचा, मग त्यामध्ये खाजा सोडायचा आहे. थोडंसं तेल थंड करून घेतल्यानंतरच खाजा सोडा, नाहीतर काय होतं की खाजा आपला आतून चांगला फुलला जात नाही. आता या ठिकाणी पाकामध्ये 2 ते 3 मिनटं झालं खाजा घातलेला, दुसऱ्या बाजूनी पलटी मारून आपल्याला खाजा घ्यायचा आहे, जेणेकरून दुसऱ्या बाजूनी पाक आतमध्ये मुरला जाईल.
5 ते 7 मिनटं झालेले आहेत. खाजा एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता खाजा प्लेटमध्ये काढताना ना उभा ठेवायचा, जेणेकरून पाक पूर्णपणे त्यातील नितळला जाईल.
व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने खाजा रचून घ्यायचा. पाक एका साईडला निघून जातो किंवा परातीखाली एखादा चाकू किंवा प्लेट घालायची, जेणेकरून एका साईडला हा पाक निघून जाईल. 1 किलोच्या प्रमाणात बघा या ठिकाणी खाजा बनवून तयार झालेला आहे. अगदी लेअर्स भरपूर असणारा आणि रसरशीत या ठिकाणी खाजा बनवून तयार झालेला आहे. हा खाजा जवळजवळ 15 दिवस टिकतो. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आता एक खाजा तुम्हाला तोडून दाखवते बघा, आतून अगदी रसरशीत खाजा या ठिकाणी तयार झालेला आहे. माझी जर ही रेसिपी तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया. धन्यवाद.